Hello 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 एक द्या थोडा. हॅलो, आज आपण कैलासवासी आमचे गुरुवर्य खुशाल रामकृष्ण पाटील यांचे चिरंजीव पुंडलिक खुशाल पाटील व सतीश खुशाल पाटील यांच्याकडे लग्नानिमित्ताने जागरण गोंधळ पार्टी आयोजित केलेले आहे. तरी आपल्या सेवेसाठी जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी ही उपस्थित आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे नेहमीप्रमाणे तमाशात पाहिलं तरी राधा आणि कृष्णा, भजनात पाहिलं तरी राधा आणि कृष्णा, कुठेही असो गणेशापासून तर राधाकृष्णाचं नाव घेतल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम पार पडत नाही. त्याप्रमाणे आपल्या चालीरीतीनुसार दोन चार गवळणी होणार. आपल्याला आवडेल, पचेल, रचेल असं अहिराणी मराठी गाणे होतील. आणि खंडोबाच्या स्वप्न अध्यायापासून तो खंडोबा मारसाशी बांधून चंदनपुरीमध्ये बानूच्याकडे जातो आणि बानूकडे बारा वर्षे चाकरी कशा करतो आणि बानूशी खंडोबाची ओळख कशी होते आणि बानूला घेऊन देव जेजुरीला कशा येतो, हे सर्व शिवमहात्मा आपल्याला ऐकायला भेटतील. पाहिजे शांतता. मी कोण? हा गोकुळचा श्रीकृष्ण. या मूर्ख गौरणी शिला मार्ग सोडून आर मार्गाने जातात, कारण की गोकुळाचा माल या मथुरामध्ये पोहोचवतात आणि या मथुरेचा सैन्य बलवान होणार आणि आमचा दुश्मन कोण? कौश मामा एक दिवस आमच्यावर हल्ला करणार. आपण असं न करता आपण या वृंदावनात जाऊया आणि या मूर्ख गवळणीचा रस्ता रोखूया. चला, उशीर न करता लवकर लवकर जाऊया.
क्या कोणी दही
हॅलो, अहो घ्या कोणी हलवा, अहो घ्या कुणी लोणी, अहो घ्या कोणी
ए लोणीवाली,
बासुंदी ले रे बाबू बोंबील वरण.
अहो घ्या कोणी दूध,
ए दूधवाली,
क्या कोणी ताक,
ए ताकवाली, ए हलवावाली, ए धोकोवाली,
अहो घ्या कोणी हलवा, घ्या कोणी तुंबा,
वाघाला शिर्रा खायची का?
या सगळा का खानदान निघलेले.
अहो घ्या कोणी भंडार. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी,
काय झालं का पोरी?
अगं मावशी, आणि ए मावशी, आज तू काय करू राहिली हो?
काय तुम्हाला अगं मावशी मी हा गायला बसले.
आय बावडट, अगं मी तुला अगं मावशी म्हटलं ग.
हो, मला तसंच ऐकू आलं.
अगं मावशी, अहो हा ओळखीचा नाही, पळखीचा नाही, घेणं नाही देणं नाही, आला नाही आला माझा हात धरला ना ग, हात धरला.
हा काय रे बाबा,
माय वगैरे हात दुखला ना ग.
अरे बाबा, ओळख नाही पाळख नाही, लेणं नाही देणं नाही, येणं ते नाही, उठणं नाही, बटणं नाही, आला आला म्हणून तो हात धरला.
ए म्हातारी, म्हणजे तुमची माझी ओळख नाही, घेणार आणि देणार नाही.
हो
हा मुलीचा हात धरला, झाली झालं काय म्हातारी?
हा, हे बाबा, हा मुलीचा हात चुकीचा धरला,
हा हा मुलीचा हात धरला, ती जागा चुकीची आहे.
चुकीचे
मग काय करावे म्हातारी?
या मुलीचा हात सोडून दे बाबा.
तुझ्या सांगण्याप्रमाणे मी हा मुलीचा हात सोडला.
जर
म्हातारी धरला असता तुला मागे कोरोनामध्ये बरेच दिवस कोरोना झाला.
अरे तिला कातडाने मला का चांबडा ना दिसले बरे माय खाजून चाला मोठा रे.
ए म्हातारी, कुठे निघाल्या?
आणि बाजाराला हो
बाजाराला? ओ तुम्ही बाजाराला कोणाच्या हुकुमाने?
निघाल्या तुमच्या
आमच्या नवऱ्याच्या मध्ये बाजार.
ए मावशी,
नवऱ्याच्या
हो
तुमच्या नवऱ्याच्या हुकुमान निघाल्या.
हो हा
ए म्हातारी, मला ओळखलं मी कोण आहे?
मला काय माहिती का बहीण नाही का?
ए म्हातारी, तोंड सांभाळ बोल नको.
हो मी बी बोलत नाही, तू काय सांग?
तू तोंड सांभाळायची बोल नको बरं.
नाही मी बोलणार नाही ना.
मी कोण आहे मला ओळखलं?
मला काय माहिती बाबा, मारुती उभा असे का
तुम्ही कोणाच्या हुकुमाने चालल्या?
आमच्या नवऱ्याच्या उपाय.
तुमच्या नवऱ्याच्या हुकुमाने तुम्ही बाजाराला चालल्या.
हा
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा आहे या ठिकाणी मी उभा.
अगं मावशी,
मावशी ग, का ग ए मावशी, व हा नवऱ्याचा डबल नवरा कोण राहतो व?
काय ग पोरी इथे आहे हो. नाही हो बाय, इथे गाणं छक्का पुरा
आ? अय मावशी,
मग पक्का आहे.
रायरेनी रायरेन.
हा अरे बाबा, ज्याने उठावं त्याने देव.
अगं मी देव आहे देव.
का ग मावशी, अगं ज्याने उठावं त्याने देव म्हणावं.
हो वा रे वा.
काल आपण बाजारला जाताना तुमचं मला देव भेटला ग मावशी, काळ्या सावळ्या रंगाचा, कटेवरती उभा विटेवरती,
आज पंजावनामध्ये कसा होता? काळ्या झाला रंगाचा. हा कटोरा.
अगं कटेवरती हात विटेवरती उभा.
हा इटा इटा.
अगं मावशी, बेंबी हिरा, माय बॉम्बे हिरवा, अगं बेंबी हिरा.
हो बोमिनी हिरवा. मला माहिती नाही हो म्हणलं.
आणि मावशी ग हातात त्यांच्या,
हो सप्तस्वराची भाषा.
आणि मावशी ग आणि डोक्याला माय
हो गोताना बारा.
ए मूर्खा,
गवताचा तुरा.
हा
अगं त्यांच्या डोक्याला मोत्याचा तुरा.
वा रे वा, म्हणजे बोलते का तुला
मोत्याचा तुरा कोणाला शोभला?
कोणाला?
त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एका ठिकाणी जमा केला आणि स्वराज्याची स्थापना केली. आज तुम्हाला आम्हाला हिंदू म्हणून वावरला जात आहे.
वाय हो
आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजाला तो मोत्याचा तुरा सोपला.
हो
त्याप्रमाणे मला सुद्धा सोपते.
हा हो माझ्या राजा
का ग मावशी, आणि या भावला काय शोभेल व?
ए
भात होत येणारे टोपली लागली.
मावशी ग त्या भावला सांग आमचा मार्ग मोकळा कर, आम्हाला जाऊ दे, नाहीतर असं कर तुझी ओळख सांग.
हो हा अरे ये बाबा बस बाबा. अरे बाबा, तुझे वडस तुझ्या कपाळावर काय बोर्ड लावले?
ए म्हातारी, माझी ओळख सांगायला पाहिजे.
हो हा सांग बाबा, तुझे वडस सांग.
ठीक आहे, मी सांगत असतो. म्हातारी, सर्व मुलींना म्हणा राहील जरा,
हा हा परिवार त्याला रांडा जरा.
काय ग
हो
अय बावळट,
हो तुम्ही वाकडी बाई काही नाव आहे. अरे बाबा रांगा
सर्व मुलींना म्हणा शिस्त उभे राहा.
शिस्त सोडून उभ्या राहा बाबा.
सर्व मुलींना सांगा आपल्या आपल्या हात जोडा म्हणा.
हा हा परिवार हात ना जोडायला बावले जोडा.
ए
आणि सोडून काय करा?
अरे वा, हात जोडा.
अय मावशी, तू कोणत्या चक्कीचं पीठ खाती वा?
ते उभा गट्टी आली.
ए म्हातारी, ज्याप्रमाणे सर्व मुलींनी डोक्यावर पदर घेतला त्याप्रमाणे तो सुद्धा घे.
हा. बाबा तो का म्हणा तिरच्या घेणे पण तिरबार मला का तुले मोठा होत ना. हा, अशा
ए घे म्हटलं.
नाही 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 गीता बरी घ्यावा.
हा नाही लिहो, नको लिहो.
नाही. अरे सर.
ए मावशी, करू आता सुरुवात, करू आता सुरुवात.
ओ. हा. भाऊ कसा आली रे?
नाव सांगायची.
माझा बोल ना.
हा. वसुधम वसुधम देवकी कंसचारू
चारुणमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु
देवकी परमानंद तस्मै गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश गुरु
गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म.
तस्मै श्री गुरुवे नमः. नंदाचा कन्हैया मी ग गोकुळचा धणी. हे राधा,
अहो काय झालं देवा?
नंदाचा कन्हैया मी ग
गोकुळचा धनी.
काग विसरली राधा मैत्री आपली जुनी. काग विसरली राधा मैत्री आपली
राधा मैत्री आपाली जुनी काग विसरली. राधा मैत्री आपाली जुनी काग विसरली. राधा मैत्री आपाली जुनी
काग विसरली राधा मैत्री आपली जुनी. काग विसरली राधा मैत्री आपली जुनी. काग विसरली राधा मैत्री आपली जुनी.
काग विसरली राधा मैत्री आपाली जुनी काग विसरली. राधा मैत्री आपाली जुनी काग विसरली. राधा मैत्री आपाली जुनी.
माट माट करुणी साऱ्या
जातो तुम्ही मथुरापुरा,
माट माट करुणी साऱ्या
जातो तुम्ही मथुरापुरा.
पाहुणी जुनी. हे राधा का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी,
बोला देवा. का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी.
अवतार धरला विसरू नका तुम्ही हरिला, अवतार धरला विसरू नका तुम्ही हरिला.
हरिया
हे राधा का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी.
बोला देवा. का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी, का ग विसरली राधा मैत्री आपली जुनी.
का ग विसरली राधा मैत्री आपली.